नमस्कार सगळ्यांना. घरातलं काम आवरलं, आंघोळ केली, भांडी बिंडी सगळं घासलं घरातलं आणि आंघोळ केली. आणि आता मी चालले बघा बँकेमध्ये. तर बँकेचं एवढं कुटाणं आहेत का नाही, लय भयंकर कुटाणं आहेत. ते संजय गांधी निराधार योजनाचं पेन्शनचं ती काहीतरी झालं वाटतंय. तर ती KYC करून घ्यायचं होतं आणि ती केलंय बी, पण सगळ्याच पेन्शन आली आणि माझीच आली नाही, पण ती पण आली नाही माझी. म्हणून मी आत्ता चालले. आणि असल्या उन्हात तर जाऊ वाटा नाही, फरशी चरा चरा पुळती. आता चटई हातरली ना, चटई एका सेकंदाच्या ह्याच्यातच पुळती. म्हणून मला ना उन्हाळ्यात असं बाहेर म्हणून कुठं निघू वाटत नाही बघा. आहे का नाही हो? ह्याचं काय झालं हो? उन्हाळ्याचं असं बाहेर म्हणून कुठं निघू वाटत नाही, तरी पण चालले. डोळं इतकं मीच खावते, सांगायची सोय नाही. तर चला, स्कार्फ घेतलाय डोक्याला बांधाय, रिक्षाला असं बांधलंय, वरून टाकायचं का त्यांनी खाली टाकली ती फक्त अर्ध्यातच. आता चटई हातार त्याने असलं पोळतंय डेंजर.
आता चालली बरं का आता.
काय मला लई जीवावर येते.
ते पैसे आलं नाही तर आता चटई हातारली आणि हा काही गरम म्हणजे तापतंय लय, त्यामुळं हा काय रिक्षाला पण हा काय खडका आडवा लावलाय, पोळतंय लय परत परत.
लोह चिंबूक आहे काय हो?
हां, ते रिक्षातला आहे.
होय.
हां, तर आता निघाले त्या. तापले बघा चटईसुद्धा.
काय करायचं अजून तर लई कडक उन्हाळा आहे.
हा ही पिशवी संघ असते कागदपत्राची, कागदपत्र संघच ठेवावं लागते ते.
आई गं बाया, उघडा उघडा, हे पडदा काढा, पडदा काढा. हा
आणि आता ह्यांना बसवायचं आहे मला आतमध्ये.
बसवा बसवा. बसले बघा मी रिक्षात आता. आल्या रिक्षात बसले. नाही पोळलं खाली, हे झाकलं होतं ना, रिक्षाशी आडवी लावली होती त्यांनी, त्यामुळे जरा थोडंसं गार आहे खालचं. चला आता जायचं आहे आम्हाला पुन्हा माहीला शाळेत आणायची येता येता. उरका लवकर जायचंय. मग कपडे शर्ट तर म्हणलात की धुवायला टाकलाय आणि शर्ट नाही मला.
हे धुतल्याला वर बघितला ना.
कुठलं?
वर.
मला चिरडीला घालवतात ते, दुसरं काही काम करत नाही. रात्रीच मशीनला सगळे कपडे लावली होती तरी.
बनवतो तरी ना.
त्याच्यातच मीठ, त्याच्यातच. तेवढं आणि एवढ्या खिचडीला.
थांबा जरा 2 मिनिट.
लय मीठ नका टाकू, मला मीठ नाही खायचं.
अरे तू पाणी पी ना बाळा, धर. पाणी प्यायचं नसतं याचं, पण सांडवलं तर जास्त होतं सगळं.
दादा तेल कसलं पोरांनी वतलंय पाठीवर, काय कसलं दिसतंय ते.
नाही काय होत.
फोटो काढून दाखवू का?
त्याला आवडलं नाही नवीन शर्ट घातलाय म्हणून.
नाही नाही, तिथं मी मगाशी मान तेल लावून चोळली ना, म्हणून ती म्हणलं असं पप्पाचं डोकं दुखतंय, आता मी पण हे करतो म्हणलं असं.
ते बरोबर लक्षात ठेवतोय बाबा सगळं. टेबल घेऊन जाऊ का आता?
घेऊन जा, जेवण बी करेल त्याच्यावर बसून.
टेबलवर बसून पाणी प्यायला लागलं सर. होय.
मग काय.
ही घरात आल्यापासून कधी ही गोष्ट लक्षात.
दिदेव किती करायचं तू?
काय
सगळं करायचं.
लय होईल ते. तुम्ही पण खाणार का मग?
थोडस खाणार.
मी लय नाही खाणार.
ते सगळे.
अयो हळू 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 हो का की टाळूवर त्याच्या.
अय लोक.
काय नाही, ते सारखं सस्ता लागतं पाणी पिताना उगाच. ती असं जोरात पाणी घेतो आणि परत चुळबुळते पाण्याची.
कुण्याचं शिकलाय काय माहिती
होय.
हे बाबा त्या.
ते.
हॉटेलमध्ये असंच वाळवाळ वाळवाळ करत हा.
हॉटेलमध्ये वळवळ करतात वय.
मग असंच वाळवाळ करते ती.
होय, भाज्या बनवता हॉटेलमध्ये?
मग काय तर.
नाही नाही, हॉटेलमध्ये फक्त सामान आणायचं.
हो.
हे सगळीच करायची कोण करत नाही. घरी पण असंच थोडं थोडं करते.
वेळ नाही, वेळ नसतो त्यांना आता.
आई तर खाती बहीण माहिती आहे का?
वेळ नसतो त्यांना, केलेलं खायला वेळ नसतो तुम्ही आता.
मला तर असं माणसांना करायचं म्हणलं की अवघडल्यावानी होतं. दाजी तर चहा सुद्धा करून देत नाहीत.
आणि ते मिरची का शिजायची?
कोणची
मिरची
मिरची आधी टाकायची ना तेलात आणि साईडला काढायची,
बटाटा शिजू द्या की.
मिरची करपून जाईल का ही होईल?
साईडला काढायची हो.
हा
आधी मिरची काढायची, नंतर बटाटा शिजवायचा. आधी बटाटा शिजवून काढला आणि मिरची शिजवली नाही होत.
नाही तर भाजत नाही तशी मिरची.
ते दोन्ही शिजवायचं ग थोड्या वेळात.
शिका तुम्ही.
हा. मी काय ते बटाटा पण टाकला असतं आणि मिरची पण टाकला असतं काय.
तर हा व्हिडिओ आहे शिवरात्रीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा. तर इथली पालं लवकर उठत नाही. तर मला आहे ना ही मेहंदी बघितली आणि मला लहानपणीची आठवण झाली. मी जात होते गावात <laughs> तर त्यावेळेस मी मेहंदी काढली बघा हातावरती, आणि इतकं भारी वाटत होतं का नाही, मला लई भारी वाटत होतं, कारण त्याचा वास लई भारी येत होता. आणि मला भारी वाटलं की मी मेहंदी काढली होती त्या दिवशी तसली. मी कधी लहानपणी यात्रेत काढलेली गावाकडं असताना असली मेहंदी, आणि लई भारी वाटायचं. तेवढ्या पुरतं का होईना पण मस्त वाटायचं.
हेंडाडी गेले जिडाडी खायचं तर तुने अजय जो जीवन नाही आला तर खास काम पाकाने फुलडावा बी खायचं लाल
ते फुल काढलं असतं तर.
नको,
आंगडी को थोडी
आम्हाला लय आवडायचं असलं जत्रात मेहंदी लय काढायचं आम्ही. काल माही काय झालं काढायला वाळतं लगेच, लय भारी दिसतं ती.
कांदे चेटा खाचा हेंडाडी गेली अंगडी.
वास लय भारी येतो ह्याचा.
जरा.
हा. सुट आहेत का 10 रुपये?
नाही खातो मग ते मग खाली नाही घेतलं ते मग.
तुला काढायचं का?
ये लो.
ये लो.
हे लोट कैसा दे रही है?
अच्छा है की.
ले.
मेहंदी आहा मेहंदी लाल वारों से.